घरात दररोज देवपूजा करताना या तीस चुका अजिबात करू नका, नेहमी लक्षात ठेवा. आपल्या हिंदू संस्कृतीत देवतांची नित्य पूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुखशांती प्राप्त होते. घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते. दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोगपिंडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात आणि यामुळेच घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना आपल्याला काही गोष्टीची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर जाणून घेऊया देवपूजा करताना आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. नंबर एक, घरातील देवाऱ्याला म्हणजेच घरातील देवघराला कळस असू नये. नंबर दोन, घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे खूप आवश्यक आहे. तसेच भग्न मूर्तींची किंवा तुटलेल्या मूर्तींची कधीही पूजा करू नये. नंबर तीन, ज्योतिषशास्त्रानुसार घरातील देव्हारा दर शनिवारी नियमितपणे पूर्ण स्वच्छ केला पाहिजे. असे केल्याने घरातील दारिद्र्य दूर होते, तसेच सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. नंबर चार, ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी देव्हाऱ्याची स्वच्छता केल्यानंतर शुद्धीकरणासाठी देव्हाऱ्यावर गंगाजल जरूर शिंपडावे. असे केल्याने लक्ष्मीचा वास होतो आणि घरातील नकारात्मकता दूर होते. नंबर पाच, देवघराची साफसफाई करत असताना मूर्तींना खाली काढून थेट जमिनीवर कधीही ठेवू नये. एखादे भांडे किंवा उंच स्थानावर ठेवावेत. तसेच देवघरातही देव नेहमी स्वच्छ आसनावर किंवा उंच जागेवरच देव ठेवावेत. नंबर सहा, देवाचे आसन हे आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. नंबर सात, देवघरात देवांचे फोटो लावताना त्या एकमेकांसमोर लावू नयेत. नंबर आठ, दररोज देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकाचा टिळा आवश्यक लावावा. शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन आवश्यक करावे. नंबर नऊ, शंख घंटेशिवाय देवपूजा कधीही करू नये. घरातील शंखाला अक्षता कदापि वाहू नये. नंबर दहा, देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळीजवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांच्या फोटोला अंगठा शेजारील बोटाने गंध लावावा. तसेच स्वतःला अनामिका या बोटाने कपाळाला टीका लावल्याने मनाला खूप शांती मिळते. नंबर अकरा, दररोज पूजेच्या वेळी दिवा लावण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. दिव्याशिवाय देवतेंची पूजा अपूर्ण मानली जाते. नेहमी दिवा लावण्यापूर्वी तो दिवा पाण्याने पूर्णपणे स्वच्छ करावा आणि त्यानंतरच दिव्यात ज्योत प्रज्वलित करावी.
नंबर बारा, आपण देवघरात जो दिवा किंवा निरंजन लावतो त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र कधीही घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असावा. नंबर तेरा, दररोज देवाला दिवा लावताना एका दिव्याने दुसरा दिवा कधीही प्रज्वलित करू नये, म्हणजेच एका दिव्याने दुसरा दिवा कधीही लावू नये. नंबर चौदा, देवांची आरती करताना निरंजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये. देवघरात जर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा असेल तर तो देवांच्या उजव्या बाजूस लावावा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. नंबर पंधरा, दररोज पूजा करताना कापूर आवश्यक लावावा. घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोष तर दूर होतातच, शिवाय पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. यासोबतच घरात सुखसमृद्धी येते आणि घरातील वातावरण शांत प्रसन्न राहते. म्हणूनच पूजा झाल्यानंतर कापूर आवश्यक जाळावा. नंबर सोळा, देवपूजेसाठी शिळे जल, पाणी व शिळी फुले वर्ज्य आहेत. म्हणजेच देवपूजा करण्यासाठी पाणी व फुले नेहमी ताजी वापरावीत. नंबर सतरा, देवाला नैवेद्य दाखवायचा असेल तर नैवेद्य अर्पण करायच्या नैवेद्यावर तुळशीपत्र आवश्यक ठेवावे आणि नंतरच नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेचच आपण खाऊ नयेत किंवा देवासमोरून नैवेद्य लगेच काढून घेऊ नये. तो नैवेद्य थोडा वेळ तसाच राहू द्यावा. नंबर अठरा, देवपूजा करताना आपले मन हे एकाग्र असावे. देवपूजा करताना कधीही मध्येच उठू नये. देवघरात पूजा करताना देवघरातील घंटा ही देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवावी, तर शंख आपल्या उजव्या हाताला ठेवावा. नंबर एकोणीस, विड्याची पाने पूजेसाठी वापरताना ती नेहमी पालथी आणि देवाकडे देठ करून ठेवावी. तसेच नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडे करून ठेवावी. नंबर वीस, पूजेदरम्यान तांदळाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. तांदळाला शुद्ध धान्य असं मानलं जातं. ते पूजेमध्ये फुलांची कमी पूर्ण करतात. पण देवावर कधीच तुटलेले तांदूळ टाकू नयेत, त्याला अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरातील देवघरात तुटलेले तांदूळ असतील तर ते आजच काढून त्या जागी अख्खे तांदूळ ठेवा. तुम्ही अख्खे तांदूळ म्हणजे बासमती तांदूळ ठेवू शकता. नंबर एकवीस, देवांना स्नान घालताना प्लास्टिक किंवा स्टीलचे भांडे न वापरता तांब्याचा, पितळ्याचा नाहीतर चांदीचा कलशच वापरावा. अन्य धातू देवपूजेसाठी पवित्र मानले जात नाहीत.
नंबर बावीस, आपण जसे आपल्या आत्मजनांना आवडत्या गोष्टी लक्षात ठेवतो आणि देतो त्याचप्रमाणे देवपूजेतही ज्या देवाला ज्या गोष्टी आवडतात त्याच गोष्टी अर्पण कराव्यात आणि ज्या आवडत नाहीत त्या चुकूनही अर्पण करू नये. जसे की भगवान विष्णूंना तांदूळ, गणेशांना तुळशी आणि देवीला दुर्वा, तसेच सूर्यदेवाला बिल्वपत्र अर्थात बेल कधीही अर्पण करू नये. अर्थातच ज्या गोष्टी ज्या देवाला आवडतात त्याच त्या देवाला अर्पण कराव्यात. जसे की गणपतीला दुर्वा अर्पण करावा, महादेवाला बिल्वपत्र म्हणजेच बेल अर्पण करावे. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्यात. नंबर तेवीस, सप्तनिक पूजा करताना पत्नीने पतीच्या डाव्या बाजूला बसावे असे शास्त्र सांगते. तिला वामांगी म्हणतात, कारण ती पुरुषाची डावी बाजू अर्थातच कमकुवत बाजू सांभाळणारी असते, म्हणून तिला नेहमी डाव्या बाजूला बसूनच पूजा केली पाहिजे. नंबर चोवीस, आपली जपमाळ आणि आपले आसन दुसऱ्याला वापरण्यास कधीही देऊ नये. नंबर पंचवीस, द्वादशीला चुकूनही तुळस तोडू नये. नंबर सव्वीस, महादेवाला बेल वाहताना बेलाचे पान नेहमी पालथे ठेवावे. नंबर सत्तावीस, हनुमानाच्या फोटोशिवाय अन्य कोणत्याही देवी देवतांचे फोटो कधीही दक्षिणेकडे करून ठेवू नये. नंबर अठ्ठावीस, गुरुचरित्र, दुर्गा सप्तशती तथा कोणत्याही धार्मिक ग्रंथाचे पाने उलटताना कधीही आपल्या बोटाला थुंकी लावू नये. नंबर एकोणतीस, मंदिरात देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येतच घालावी. जर जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. नंबर तीस, देवाला नमस्कार करताना चप्पल घालून कधीही नमस्कार करू नये. तर वरील या सर्व गोष्टींचे घरी देवतांची पूजा करताना पालन केल्यास घरात देवतांची सदैव कृपादृष्टी लाभेल. आणि जर आपल्यावर जी काही दुःख, संकटे, ताणतणाव असतील तर त्याचेही नक्कीच हरण होईल. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.